नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. मंडळी, पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लग्नाची म्हणजे माझ्या भावाच्या लग्नाची थोडीफार गोष्ट शेअर केली. त्याच्यामध्ये आमचे किती भांडणं झाले होते भावा माझ्या भावाच्या लग्नामध्ये, ते तुमच्यासोबत शेअर केलं. पण आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते की आमच्या लग्नाला होकार कसा मिळाला, आमची फॅमिली कशी तयार झाली लग्नासाठी, आमचा लग्नापर्यंतचा प्रवास कसा झाला, या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि हो, आज दिवसभरात तुम्हाला दोन पार्ट पाहायला आले, एक सकाळचा पार्ट आणि एक आत्ताचा पार्ट तुम्हाला पाहायला मिळेल.
हं.
हे रात्रीच प्लॅन करून ठेवलं होतं की उद्या दोन व्हिडिओ पोस्ट करायचे म्हणून, असा माझा विचार ऑलरेडी झालेला होता. तर मग तेच आता सुरू करतो. तर चला, लग्नाला होकार क कसा भेटला, घरी पहिले कोणी सांगितलं आणि घरच्यांचं काय मत होतं, कुणाचे काय विचार होते, या सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये शेअर करण्याचा प्रयत्न करू. I know हा व्हिडिओ आता कितपत बनतोय, पण याचे पण दोन पार्ट बनतात का माहिती नाही, पण प्रयत्न असेल की तुम्हाला लवकरात लवकर क्लिअर करण्यासाठी. तर मग विशाल सांगतील की घरी पहिले कोणी सांगितलं.
अं, तर आमच्या दोघांचं बोलणं झालं होतं की आता वेळ आली होती ती एकमेकांच्या घरी सांगायची.
तर मग घरी कसं सांगायचं हे आमचं विचार चालू होते. तर विचार चालू असताना मग मी विशालला सांगितलं की माझ्या घरी तर मी नंतर सांगते, पहिले तुम्ही तुमच्या घरातून तुमच्या फॅमिलीचं काय मत आहे ते मला सांगा. तर मग आता तर खरी परीक्षा होती प्रेमाची म्हणा किंवा आमच्या दोघांची म्हणा किंवा विशालची म्हणा माझ्या नजरेत, कारण इतर वेळ तर त्यांनी सांगितलेलंच होतं की मी प्रेम करतोय, या सगळ्या गोष्टी सतत माझ्या मागे असणं, एक हक्क गाजवणं आणि दाखवणं की बाबा माझं सर्वस्व तू आहे म्हणून असं. पण हे सगळं माझ्यापर्यंत बोलत होते, पण आत्ता सगळ्यांसमोर उभी राहायची वेळ आली होती, बरोबर.
हं.
तर मग ती सिच्युएशन विशालनी कशी हँडल केली, कसं त्यांच्या घरच्यांना फेस केलं, हे तुम्हाला विशाल सांगतील.
अं, तसं आता म्हणजे सर्वात पहिले तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की मी अं, महादेवाच्या मंदिरात गेलो होतो.
हा, ही गोष्ट तर आपण मेन गोष्ट विसरलो सांगायची.
महादेवाच्या झाली तर मी महादेवाच्या मंदिरात गेलो. महादेवाच्या मंदिरात मी प्रार्थना केली की महादेव मला अशी हिंमत दे की जे माझ्या मनामध्ये जी गोष्ट मी घर माझ्या घरच्यांसमोर आणू आणि या गोष्टीला होकार भेटू दे, बरोबर.
हो बरोबर,
तर मी आणि मग तुझे सोम दर सोमवारी मी उपवास धरेल आणि अकरा सोमवार करेल, ठीक आहे.
हो.
मग त्याच्यानंतर मी अं, झालं, मी मंदिरातून बाहेर आलो, मी डायरेक्ट घरी गेलो. डायरेक्ट घरी गेलो म्हणजे थोडंसं मी हॉलमध्ये होतो आणि मम्मी किचनमध्ये होते.
आणि मी बाहेर मोबाईल घेऊनच बसलेली होती.
हां, मोबाईल ही मोबाईल घेऊन बाहेर बसलेली.
मी स्वयंपाक सुद्धा त्या दिवशी कोमलनी केला होता, मी स्वयंपाक सुद्धा बनवलेला नव्हता. माझं लक्ष कशातच लागत नव्हतं, फक्त माझा फोकस होता की घरात काय होतं की काय, घरात काय प्रॉब्लेम होतो की काय, का आता यांच्या घरातून कोणी बाहेर येईल आणि मला पकडेल.
आणि आणि त्याच्यानंतर कसं होतं की बाहेर होते, अं, मी हॉलमधून बाहेर, बाहेरमधून परत हॉलमध्ये, हॉलमधून परत बाहेर, असे माझे चार पाच चक्रा झाले.
मी बाहेरच होती कंटिन्यू.
ही मला सारखं विचारते की विचारलं का, बोलले का तुम्ही, सांगितलं काय सांगितलं? अरे मी म्हटलं अजून नाही विचारलं, मी कसं विचारू, थांब जरा मी विचारतो बरोबर, होईल शक्य, नको काळजी करू, मी करतो बरोबर.
हा,
तर परत मी गेलो, थोडीशी डेअरिंग दाखवली, परत किचनपर्यंत पोहोचतोय, पण परत तिकडनं परत रिटर्न होते, परत हॉलमध्ये यायचं, अ, ते स्वयंपाक करत होते.
आणि तुमची मम्मी काय करत होती? स्वयंपाक.
तर मग असं तसं मग काहीतरी लई हिंमत केली मी, एकदम डेअरिंग, म्हटलं नाही बस झालं आता, खूप झाले चक्रा. डायरेक्ट किचनमध्ये गेलो मी आणि डायरेक्ट मी सांगितलं, हां डायरेक्ट गेलो किचनमध्ये, डायरेक्ट सांगितलं की अं, मला आरतीशी लग्न करायचं आहे.
मी बाहेर मोबाईल घेऊन बसलेली, म्हणजे अक्षरशः ना.
तर माझी मम्मी बोलली कोण आरती? मी म्हटलं आपल्या बाजूला राहते ना ती गुड्डी, तर ती मला ती अशी लग्न करायचं आहे. तर माझ्या आईने विचारलं अरे काय बोलतो अचानक असं तसं. तर माझी आई बोलली अरे तिचं तर लग्न झाले, लग्न झालेले पहिले बरं.
हा,
मी म्हटलं लग्न झालेले पण ते आता नाही आहे सोबत, पण तिचा स्वभाव वगैरे तुला पण माहिती आहे, कारण की तुझ्याशी बोलते ती, तुझा स्वभाव सगळा माहिती आहे तिने तुझ्यासमोर, तू मला पण बोलले की हा लोकांना सांभाळून चालते, लोकांसाठी करते बरोबर, म्हणजे सर्व कामामध्ये पुढे येते, तर हे तूच मला सांगितलं आहे ना, आणि आता तिच्याचबद्दल मी तुला सांगतोय की मला तिच्याशी लग्न करायचं आहे. तर माझी मम्मी थोडीशी बोलली की हा ठीक आहे, मी बघते, मी विचार करते. म्हटलं माझी मम्मीने तेव्हा म्हणजे काय रिप्लाय नाही दिला, तेव्हा काहीच रिप्लाय नाही दिला, एकदम शांत होती, एकदम चक्क होती, सरप्राईज.
काहीच नाही.
थोडंसं असं माझ्याकडे डायरेक्ट असं बघायला लागली. म्हटलं काय झालं, काय बोलतोय तू? तेव्हा काय नाही. तर मग थोडंसं माझ्या मनात मी थोडंसं रिलॅक्स झालो, एकदम रिलॅक्स, म्हणजे थोडंसं म्हणजे जे बोलायचं होतं मी बोलून टाकलं, थोडंसं मग मन हलकं होतं ना, तसं झालं मी. आणि तसं मी तिकडनं किचनमधनं बाहेर निघालो आणि मी हे बाहेर गेलो आणि हिच्याकडे सांगितलं की मी सांगितलं मी सांगितलं जे सांगायचं होतं मला, आता तुझी बारी,
माझ्याकडे आले. <laughs>
तू आता तू घरच्यांना तू सांगायचं आणि कन्व्हिन्स करायचं.
जसं ॲक्च्युली यांनी मला जसं सांगितलं ना की मी सांगितलंय म्हणून, मी दुसरं काय नाही केलं, मी फक्त माझ्या मम्मीच्या फोटोसमोर जाऊन रडायला लागली, डायरेक्ट खूप रडायला लागली का त्यांनी घरी सांगितलंय म्हणून. आणि काय आता काय करू, काय करू आता, असं मला खूप भीती वाटते. मी काय मम्मीच्या फोटोसमोर जाऊन रडायला लागली. मला घरातले सगळे बोलतायत की तुला अचानक झालं काय, तुला मम्मीची आठवण आली का, तुला काय झालं अचानक. वहिनी पण घरामध्ये होत्या, वहिनी घरामध्ये, त्याच्यानंतर कोमल घरामध्ये, मी वहिनी आणि कोमल स्वयंपाक करत होत्या, काजल घरामध्ये, काजलचे मिस्टर घरामध्ये.
हम्म. हम्म.
मम्मीच्या फोटोजवळ जाऊन मी एवढी जोराजोरात रडते, एवढी जोराजोरात रडते. मला सगळे बोलतात की तुला झालंय काय, तुला आठवण आली का मम्मीची, तुला काय झालं. कारण म्हणजे मी रडत नाही लवकर माझ्या घरामध्ये, म्हणजे मला किती पण काही असलं ना तर ती मी त्यांच्यासमोर तेवढं स्ट्रॉंगली घेतलेलं आहे माझ्या फॅमिलीसमोर, तर मी रडत नाही. तेव्हा सगळे घरातले माझ्या भाऊला पण वाटलं की मम्मीची आठवण आली म्हणून रडते किंवा काहीतरी झालं असेल म्हणून रडते. तर पण मी खूप रडली घरात जाऊन मम्मीच्या फोटो. आता सांभाळ, आता काय करू, मला समजत नाही त्याची आई काय करेल, भाऊला येऊन सांगेल का काय सांगेल, काय ग, सगळं प्रश्न माझ्यासमोर. आणि खूप घाबरली का आत्ता काय होईल म्हणून. पण मग तसं काही झालंच नाही.
काहीच झालं नाही तसं. मी फुल शॉक. मग हे मला आले आणि मला फक्त असा थंब केला की माझ्याकडे ऑल ओके म्हणून. <laughs> हे आले फक्त असा थंब केला की माझ्याकडे ऑल ओके, तू काहीच टेन्शन घेऊ नको. आणि मग तेवढं झाल्यानंतर मग म्हटलं ठीक आहे चालेल. मग तुमच्या घर
कसं काय होईल हे शक्य होईल, सगळं काय गोष्ट कशी काय शक्य होईल, म्हणून त्याची काळजी नको करू तू, तू फक्त हो बोल, आज बाकीचं जे काय शक्य करेल ते मी बरोबर करेल. तू याच्यामध्ये काय म्हणजे काय टेन्शन घेऊ नको. बघ तुला सर्व काय स्वभाव माहिती तिच्यात, ते आपलं सर्व काय सांभाळून घेईल, आपलं सर्व काय करेल. आणि त्याच्यानंतर मला विचारलं की हा म्हणजे त्यांची म्हणजे कसं आहे की फॅमिलीमध्ये त्यांचे काय बोलतील, आपली कास्ट वेगळी आहे, त्यांची कास्ट वेगळी आहे. तुम्ही म्हटले बघ कास्टच्या बद्दल तू विचार आपण कधी केलाच नाही आहे ना, आपण कधी असं विचारलं की ते वेगळी कास्ट आहे असं ते, कारण की आपण या गोष्टीला मानत नाही जास्त की कास्टमध्ये जे काय ते सगळ्यांसमोरच असेल, ठीक आहे. आणि असं आपण हे पण नाही की लपून छपून काय करतो की आपल्याला जगासमोर आपल्याला करायचं आहे.
तुमच्या घरच्यांनी विचारलं नाही का कधीपासून तुमचे कॉन्टॅक्ट चालू आहेत?
हां तेच म्हटलं की तुमचं मा मा माझी मम्मी बोलली की मला शक होता, खरंच मम्मी मला एक शब्द बोलली की मला शक होता तुमच्यावर की तुम्ही दोघं एकमेकांशी बोलताय, एकमेकांना मेसेज करताय, हा मला खूप आधी शक झाला होता. म्हटलं आता शक <laughs> तुला शक झाला म्हणजे आता तुला समोरच गोष्ट तुझ्या समोर आणली मी, तर बघ विचार कर. ती पण तिच्या घरी विचारल तसं, मग तिने विचारलं वाटतं घरी ना,
नाही, मग मला भीती वाटत होती, पण मग यांच्या घरच्यांकडनं होकार आला त्याच्यानंतरच मी घरी सांगणार असं मी ठरवलेलं होतं, किंवा जे होईल ते होईल असं म्हणजे मनामध्ये ठरवून ठेवलं होतं की एकतर त्यांचे घरचे भाऊला पप्पाला येऊन सांगतील, भांडणं होतील, काही होईल, जे होईल ते होईल, फेस करायचं समोर, असा पक्का निर्णय करून ठेवला होता मनामध्ये. पण यांची आई काही मला विचारायला आली नाही किंवा मला काही ओरडली नाही, काही बोलली नाही, काही काहीच नाही, काहीच नाही. मी अजून शॉक, डबल शॉक की बापरे असं कसं शक्य आहे ही गोष्ट की यांच्या घरचे काही बोलत नाहीये. मला अजून टेन्शन आलं. म्हणजे मी जे ठरवलेलं आहे की मला म्हणजे आता तुम्ही माझं मत तुम्ही समजू शकता की एका म्हणजे एका बाईचा मुलगा या जागी माझा Aarvish जरी असेल आणि आरविशने जरी कोणत्या तरी लग्न झालेल्या मुलीला प्रेम करतोय, लग्न करायचा विचार करतोय, तर मी शंभर प्रश्न करणार. पण यांच्या आईकडनं तसं काही रिस्पॉन्सच नाही आला. मी अजून टेन्शनमध्ये <laughs> ना हो
कारण की बघा मला हे बोलायचं की मला माझ्या आईवर पूर्ण भरोसा होता, की मला माझ्या आईवर भरोसा होता आणि हा पण <clears throat> ठीक आहे की माझी ते गोष्टी कधी नाकार करणार नाही, मला एक पूर्ण कॉन्फिडन्स होता. आणि जे काय मी तिच्या समोर जी गोष्ट मांडेल तर ती माझ्या होकारच देणार होती. मला हे म्हणजे माझ्या मनातून एक वाटत होतं. आणि जेव्हा महादेवाला मी प्रार्थना केली, जेव्हा मंदिरात गेलो होतो की महादेव माझी जर काय खरंच सक्सेस झालं ना तर तुझे अकरा सोमवार करेल, पण नाही हे सक्सेस झालं त्या दिवसापासून मी ना मी महादेवाला बोललो की दर सोमवार केले मी दोन ते अडीच वर्ष मी उपवास, दोन ते अडीच वर्ष.
दर सोमवार केले.
तर आता म्हणजे यांच्या घरून तर काहीच म्हणजे वाईट अनुभव मला आला नाही किंवा यांच्या घरच्यांनी भांडणं नाही केले, झगडे नाही केले, माझ्या घरच्यांना येऊन सांगितलं नाही किंवा मला कोणी काहीच बोललं नाही की तू कशाला नादाला लावलंय असं तसं. जो मी विचार केला होता आणि मी बाहेरून ऐकून होते यांच्या आईच्या स्वभावाबद्दल, मी तुम्हाला खरं ते सांगते या व्हिडिओमध्ये. मला खूप लोकांनी ऑलरेडी, विशाल मी तुम्हाला पण सांगितलेली ही गोष्ट की नको करू म्हणून असंच क्लिअरली सांगितलेलं होतं खूप जणांनी. खूप म्हणजे आप त्यांच्याच फॅमिलीमधून मला ह्या गोष्टी सांगितल्या गेलेल्या होत्या की नाही म्हणून नको, नाही होणार काही गोष्टी शक्य, खूप कठीण आहे, खूप डेंजर आहे, किंवा माहिती पडेल तर तुला घरात येऊन मारायला पण कमी नाही करणार, एवढे स्वभाव डेंजर आहे, असं मला सगळ्यांनी सांगितलं होतं. आणि माझ्या ती मनात ती खूप भीती होती, पण ते तसं झालंच नाही. ते सगळं शांत वातावरण झालं, काहीच नाही झालं तसं, काहीच नाही झालं. म्हणजे मला जे लोकांनी सांगितलेलं तसं काही घडलंच नाही. आणि ज्या लोकांनी मला सांगितलं होतं ना की असं होईल तसं होईल, स्वभाव खूप आगाव आहे किंवा असंच आहे तसंच आहे, त्या लोकांना मी समोरासमोर जाऊन उत्तर दिलं की तुम्ही लोक बोलत होते की अशी आहे तशी आहे असं आहे, त्याची आई अशी करते तशी करते, असं काहीच झालं नाही म्हटलं. जी व्यक्ती, जी बाई म्हटलं आपल्या घरामध्ये लग्न झालेल्या मुलीला घेण्यासाठी तयार झालेली आहे किंवा तिला एवढी मोठी गोष्ट माहिती झाली तरी तिने काहीच रिॲक्ट नाही केलेलं, म्हणजे ते ती व्यक्ती किती चांगली असेल म्हटलं. हेच ना विशाल, हेच मत होतं माझं त्यावेळेस आणि हेच मत आहे आणि हेच तुम्हाला खरं सांगते. मी आजही त्या गोष्टीला मान्य करते की मला स्वीकारलंय ती खूप मोठी गोष्ट झालेली आहे, खूप मोठी गोष्ट. मी ऑन अ व्हिडिओ बोलते, पण त्याच्यानंतर जे काही गोष्टी घडलेल्या आहेत ते तर नंतर सासू सुनांचं बघा प्रत्येक घरामध्ये असतं. मला माहिती आहे की सासू सुनांचं आहे वाचतं आणि प्रत्येक घरामध्ये प्रॉब्लेम असतो, पण काही लोकांचं बाहेर येतं, काही लोकांचं नाही येत. तसंच आमचं जगासमोर आलं, कसं आलं काय आलं ते तर तुम्ही सगळं पाहिलेलं आहे. तर मग ठीक आहे, काही त्या गोष्टींकडे मला परत जायचं नाहीये, पण मी सांगते यांच्या आईबद्दल माझ्या मनात खूप खूप म्हणजे आज मी बाजू नाही घेते, त्याच टायमाची मी सिच्युएशन सांगते तुम्हाला त्यावेळेची, की खूप आदर तयार झाला त्या यांच्या आईबद्दल, घरच्यांबद्दल, घरच्यांबद्दल नाही आईबद्दल फक्त. तर मग असं नाही की मी कुणाची तारीफ करते का कुणाच्या हे करते, कुणाची साईड घेते, पण जे आयुष्यात घडलेले त्याच गोष्टी मी तुमच्यासोबत खऱ्या खऱ्या तुमच्यासमोर मांडते. मग ते सगळं झालं, मग माझी वेळ आली घरात सांगायची, पण मी भाऊ भाऊला मी नाही सांगितलं, म्हणजे माझ्या भावाला मला ही गोष्ट सांगायची डेअरिंग नव्हती होत खरं तर. मग विशाल बोलले आता दोन दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ना विशाल ही गोष्ट, तीन दिवसानंतर विशाल बोलले आता तुझी वेळ आहे, तू अजून किती वेळ घेणार आहे सांगायला, तू सांग घरामध्ये, एक तर तुझ्या पप्पांना सांग नाही तर तुझ्या भावाला सांग. तर मी विशालला तेव्हा म्हटलं पप्पांना या गोष्टीमध्ये खेचणं बरोबर दिसत नाहीये, पप्पा स्वतःच खूप मेंटली डिस्टर्ब आहे म्हटलं सध्या, स्वतःच्या टेन्शनमध्ये. तू तुम्ही बघितलं असेल नेहमी माझे पप्पा, मी त्यांना बोलले तुम्ही बघितलं असेल माझे पप्पा रडत असतात, जेवण नाही करत, स्वतःच्याच विचारांमध्ये सतत मम्मीची आठवण काढत असतात, असं मी सांगितलं विशालला. तर मी पप्पांशी या विषयावरती बोलणार नाही म्हटलं आत्ता सध्या तरी.
मला माझ्या घरामध्ये अजून प्रॉब्लेम नाही वाढू द्यायचे, त्याच्यासाठी हा मी भाऊशी बोलायचा प्रयत्न करते. पण मला माझ्यात तेवढी ताकद नव्हती की मी भाऊसमोर जाऊन ह्या गोष्टी बोलेल म्हणून, की भाऊला सांगेल. माझ्यात बिलकुल ताकद नव्हती ही गोष्ट करायची. मग मी काय केलं, काजलला घेतलं आणि काजलचे मिस्टर होते माझ्यासोबत. काजल, तिचे मिस्टर, मी आणि वहिनी पण होती आमच्यासोबत. आम्ही चौघजणं एका रूममध्ये बसलो आणि मी काजलच्या मिस्टरांना, काजलला, त्याच्यानंतर वहिनीला, कोमलला बाहेर काढून दिली होती घराच्या. जा म्हटलं बाहेर ग्राउंड मारत बस. आम्ही चौघजणं बसलो आणि पूर्ण गोष्ट मी सांगितली काजलला, काजलला आणि काजलच्या मिस्टरांना, वहिनीला पण. मग वहिनी तर नवीन होती, वहिनी काय बोलली नाही. वहिनी बोलली, बाबा मला तर भीती वाटायला लागली आता. मी म्हटलं तू काय, मीच घाबरते खूप जास्त. तर मग गणे म्हणजे काजलच्या मिस्टर मिस्टरांना सांगितलं की तुम्ही भाऊला ही गोष्ट तुम्ही तुम्ही कानावरती घाला भाऊच्या, माझ्यात ताकद नाही आहे की मी भाऊसमोर समोर जाऊन या सगळ्या गोष्टी बोलेल म्हणून. तर सुरुवात तुम्ही करा, बाकीचं मी पुढे बघते कसं करायचं. मग काजल बेडवरती बसलेली, वहिनी कपटच्या इथे, काय झालं जेवायचं चला जेवण वाढायला घ्या. असं संध्याकाळची वेळ, साडेआठ नऊची वेळ, जेवण वाढायला घ्या चला सगळेजण, राणी वाढायला घे चल म्हणे सगळ्यांना जेवण. तर वहिनी म्हणते हा जेवण म्हणे बस थांबा तर पाच मिनटं. म्हणे काय झालंय? तर काजल पण नाही बोलली, मी पण नाही, वहिनी पण नाही, आम्ही तिघी शांत. आणि माझ्या एक साईडला वहिनी बसलेली, एक साईडला काजल बसलेली, मध्ये मी बसलेली बेडवरती. आणि मग गणेश भाऊंनी सुरुवात केली, विशालचा विषय काढला. म्हणे अरे विशाल तो बाजूचा मुलगा आहे ना म्हणे विशाल. तर भाऊ म्हणे काय झालं त्याचं? तर म्हणे तो गुड्डीशी लग्न करायला बोलतो. माझा भाऊ ना असा उभा होता, तर काय असं केलं डायरेक्ट. तर म्हणे हा खरी गोष्ट आहे, तो गुड्डीशी लग्न करायला बोलतोय. आणि माझ्या हात तर पूर्ण थरथर थरथर थर म्हणजे पूर्ण कापते मी, एवढी कापत होती ना. आणि मला मी किचनमध्ये निघून आली, म्हणजे आमचं एक पहिला बेडरूम, पहिल्याच बेडरूममध्ये बोलणं चालू होतं. मी किचनमध्ये निघून आली, किचनमध्ये निघून आले, माझ्या मागे वहिनी पण आली. आणि मला एवढं रडायला येतं, एवढं रडायला येतं, एवढं रडायला येतं, मी काय करू काय नाही. वहिनीला पकडून मी अशी शांत, माझ्या डोळ्यातून फक्त पाणी पडते, धड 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 पाणी डोळ्यातून, की आत्ता काय होईल, आत्ता काय होईल, आत्ता काय होईल. तर भाऊ काहीच नाही बोलला. आणि भाऊ बोलला अरे पण मग भाऊ बोलला गणेशला, कसं शक्य आहे म्हणे ही गोष्ट, तिचं काय प्रॉब्लेम आहे आपल्याला माहिती नाही आहे का, कसं काय शक्य आहे, आणि तिच्या घरचे काय घेणार आहेत, स्वीकारणार आहे, हे काही असं फालतूगिरी चालू आहे म्हणे ही. भाऊ डायरेक्ट बोलला फालतूगिरी चालू आहे म्हणे, फालतूगिरी ताबडतोब थांबवा, मा मला हे सहन नाही होणार, मी या सगळ्या गोष्टी बघू शकत नाही माझ्या डोळ्यासमोर.
अजिबात मी बघू शकत नाही. मी किचनमधून ऐकते भाऊ काय बोलतोय ते. हे फालतूगिरी ताबडतोब थांबली पाहिजे. भाऊचा हे शब्द आला तिकडनं. आणि पप्पाला ह्या सगळ्या गोष्टी कळायला नाही पाहिजे. एक तर मी आई गमवली, मी माझ्या बापाला नाही गमवू शकतो या सगळ्या गोष्टींमध्ये. भाऊचं सरळ तिकडनं हे सगळं मी ऐकलं की ह्या टेन्शनने पप्पाला काही नाही झालं पाहिजे आणि हे फालतूगिरी चालू आहे, हे काही होणार नाही, काही शक्य नाही या गोष्टी, थांबवायचं हे सगळं, असं बोलला भाऊ. माझं तर डोळ्यातून धडधड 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 पाणी. आणि मग गणेश बोलता अरे विचार तर कर. नाही भाऊ बोलतो विचार काय करायचा त्याच्यामध्ये, काय विचार करू बोलतो, मला काही विचारच नाही करायचा आहे आणि मला या विषयावर बोलायचंच नाही, पण हे शक्य नाही होणार. या माझ्याकडं भाऊनी तिथेच क्लिअर करून टाकलं, माझ्याकडनं कोणत्याच अपेक्षा ठेवायच्या नाही की मी ह्या गोष्टीला तयार होईल म्हणून, असं बोलला भाऊ. मग आणि वहिनीला बोलला हा विषय इथंच बंद कर, चल जेवायला वाढायला घे सर्वांना. माझ्याशी बोललाच नाही, काहीच नाही बोलला माझ्याशी. मग मी तर रडतच होती. मी काय केलं, फोन घेतला आणि मागे निघून गेले. मागे निघून गेले तर त्याने मला आवाज म्हणजे वहिनीला सांगितलं तिला बोलून आण इकडे. मग मी आले, परत आलं घरात. तू माझ्यासमोर फोनवरशी बोलशील, तो समोर उभा राहील, तू समोर उभा राहशील, एकमेकाला बघशाल, चॅटिंग करशाल, फोनवरती बोलशाल, हे मी फोन घेणार नाही, माझ्यासमोर चालणार नाही. तू माझी बहीण आहे आणि मी तुझा भाऊ आहे, मी ह्या सगळ्या गोष्टी खपवून नाही घेणार. अजिबात माझ्यासमोर काहीच करायचं नाही, काहीच नाही. विशाल बोलला होता ना असं, हे सगळं ताबडतोब थांबव. फोनवरती मला जर बोलताना दिसली किंवा चॅटिंग करताना दिसली, मी खपवून नाही घेणार गुढा, मी तुला गुड मी तुला आत्ताच सांगतोय. मी म्हटले नाही बोलणार फोनवरती, नाही कॉल करणार, नाही मेसेज करणार. बोला माझ्याकडनं सहन नाही होणार, तुला काय करायचंय मी नसताना कर, तुला काहीही करायचंय माझ्या डोळ्यासमोर एकही गोष्ट येऊन देणार न देऊ नको, मी सहन करू शकत नाही. आज तुझा भाऊ म्हणून मला सहन नाही होणार, माझ्या नं माझ्यासमोर काही येऊ देऊ नको बस. भाऊनी मला तिथे सांगितलं, मी शांत. मी म्हटलं नाही भाऊ, मी असं काहीच करणार नाही. मग कॉल चॅटिंग म्हणजे माझ्या घरात, यांच्या घरातून काही प्रॉब्लेम झाला पण माझ्या घरातून प्रॉब्लेम आला, सुरू झाला. मग मी चॅटिंग नव्हती करत, फोन नव्हती करत विशालला, बोलत नव्हती. विशालला कोमलला निरोप द्यायला सांगितलं की विशाल भाऊला सांग की घरात असं असं झालंय म्हणून. मग कोमल बाहेर गेली आणि विशालला सांगितलं. तिने काय येऊन सांगितलं तुम्हाला?
की ती हेच बोलली की भाऊला तिने सांगितलं या गोष्टीबद्दल, आपल्या तुम्ही जे काय बोलायला लावलं होतं, तर घरात खूप प्रॉब्लेम झाला आहे थोडासा. भाऊ मानत नाही आहे, भाऊ होकार होकार हां भाऊने तिने भाऊचा होकार नाही आहे आणि भाऊनी तिला वॉर्निंग दिली या गोष्टीपासून फोन नाही केला पाहिजे किंवा चॅटिंग मेसेज वगैरे काहीच झालं नाही पाहिजे कोणासाठी,
भाऊनी तिला सांगितलंय, भाऊचा होकार नाहीये, माझ्यासमोर नाही आलं पाहिजे,
माझ्या म्हणजे माझ्यासमोर नाही आला पाहिजे.
मी सहन नाही करू शकत, माझ्यात तेवढी ताकद नाही आहे सगळं सहन करायची ॲज अ तुझा भाऊ म्हणून.
तर मग असं झालं, मी त्यांना निरोप पाठवून दिला आणि मग फोन नाही, कॉल नाही, काहीच नाही केलं. मग दोन दिवस झाले, तीन दिवस झाले, भाऊने माझ्याशी बोलणं बंद करून टाकलं. पण भाऊ माझ्याशी बोलणं, वहिनी बोलायची, काजल बोलायची, गणेश बोलायचे, भाऊ नव्हता बोलत. म्हणजे एवढा तुटक वागायला लागला की जेवण वाढ मी वाढायची पहिल्यापासून. मग त्याची बायको हक्काची आली होती, त्याच्याबद्दल तर मला काही नाही, त्याची बायको ते नवीन नवरा बायको जेवण वगैरे वाढून देणार. पण मग कोणतीच गोष्ट आवाज देत नव्हता का गुटी का काय का काय, काहीच नाही. एक शब्द पण भाऊ बोलत नव्हता माझ्याशी, एक शब्द पण नाही. त्याच्यानंतर भरपूर काही गोष्टी म्हणजे चेंजेस झाल्या घरामध्ये. मग म्हणजे मी फक्त नावालाच राहिली असं झालं ना विशाल तिथे.
हम्म.
मी फक्त नावालाच राहिली घरामध्ये, पप्पांना माहितीच नव्हतं. मग खूप काही बदल झाले घरामध्ये, खूप खूप बदल झाले, खूप. म्हणजे जी पहिल्याची जागा होती ती नाही, पण मी खुश होते त्याच्यामध्ये, मला काही वाईट नव्हतं वाटत. कारण मला माहीत होतं की या घराची मेन लक्ष्मी माझी बहिणी आलेली आहे आणि तिलाच संसार बघायचं, तिला करायचं आहे सगळं. तिने केलेलं मी खूप आनंदी आहे, खूप आनंदी. मी बहिणीला सगळं सांगायची, बहिणी आता असं करायचं आहे, बहिणी तसं करायचं आहे, बहिणी असा डबा लागतो त्याला, असं लागतं त्याला, असा चहा लागतो, सकाळी त्याला उठल्या उठल्या चहा प्यायची सवय, ह्या सगळ्या गोष्टी मी बहिणीला सांगायची. मग वहिनी पण सगळं करायची. माझ्या बहिणीने मला कधीच अंतर नाही दिलं, पण खरं सांगायचं तर. आणि अजून मग भाऊ बोलत नव्हता माझ्याशी. तर मग असं करता करता आठच दिवस झाले असतील ना विशाल, आठ दिवस झाले असतील फक्त. आणि भाऊने डायरेक्ट निर्णय घेतला की मी कल्याणला चाललो आहे. म्हणजे पप्पा तू काजल तुम्ही इथे राहा, मला ऑफिसमध्ये बोलवलेलं आहे, मला कल्याणला जायचं आहे असं. मी आणि माझी बायको कल्याणच्या घरी राहायला चाललो आहे. तर मग काजलची डिलिव्हरी होईपर्यंत तुम्ही थांबा इथे, नंतर तुम्ही पण काजल तिच्या घरी निघून जाईल, तुम्ही घरी निघून या, असं भाऊनी सांगितलं. तर भाऊ कल्याणला निघून गेला. मग माझ्याशी न बोलता, मला काहीच सांगितलं नाही, काय नाही, डायरेक्ट कल्याणला निघून गेला वहिनीला घेऊन. नाही बोलला माझ्याशी पण, एक शब्द पण नाही बोलला, एक शब्दही नाही बोलला. मला खूप वाईट वाटतं त्या गोष्टीचं त्यावेळेस तो. आणि त्याच्यानंतर तो बोललाच नाही विशाल माझ्याशी. तो डायरेक्ट कधी बोलला, आत्ता बोलला. मला असं वाटतंय एक वर्ष झालं ना भाऊ बोलायला लागलाय. Aarvish झाला तरी तो बोलला नाही माझ्याशी. आणि परत Aarvish एक वर्षाचा झाला तरी नाही बोलला. त्याच्यानंतर त्याची मुलगी झाली तरी नाही बोलला.
आणि हां, कल्याण जायच्या आधी तो घरी आलेला.
हा, कल्याणला जायच्या घरी आला होता तो.
अं, तो म्हणजे विचारायला आला होता, बोलायला आला होता माझ्या आईसोबत.
तो आणि गणेश दोघं जण आलेले घरी, की असं असं आहे की कसं होणार, की लोक काय बोलतील.
हां, दोघं जण आले.
तर मी तेव्हा मी पण समोर होतो बसलेलो माझ्या आईसोबत. तर मी बोललो त्याला की तू नको टेन्शन घेऊ एवढं गोष्टीचं, की काय तू लोक काय बोलतील, जर लोकांचा जर तू विचार करेल तर ही गोष्ट शक्य नाही होणार.
हा माझा भाऊ त्यांच्या घरी बोलायला गेलेले आहेत म्हणून.
हां, मग तेव्हा ते झालं की सर्व गोष्टी मांडल्या एकमेकांच्या समोर, की कसं शक्य होणार, की काय होणार, लोक बोलतील, लोक नावं ठेवतील. तर बोलले घरचे, माझे घरचे बोलले, मी बोललो की नाही या गोष्टीची तू कशाला काळजी करतो, आम्ही जे आहे ते आम्ही करू ना, तुझं फक्त होकार पाहिजे, तुम्ही फक्त या गोष्टीमध्ये तुम्ही सहभागी राहा, आम्ही आम्हाला तुमच्याकडनं याच्या पुढं जास्त अपेक्षा नाही आहे.
हां, एवढं म्हणजे विशाल म्हणजे गणेशचं आणि विशालच्या घरच्यांचं आणि भाऊचं एवढं बोलणं झालं तिथे.
हां. आणि त्यानंतर पण ते बोलले की माझा भाऊ म्हणजे हिचा भाऊ बोलला की एक पंधरा दिवस एक महिना थांबा तुम्ही, नंतर हां आम्ही सांगतो आणि मग काय झालं तर आम्ही करून देऊ, असं सांगितलं होतं.
आम्ही सांगतो असं. एक महिना पंधरा दिवसाचा टायमिंग घेतला होता भाऊनी की आम्ही विचार करतो आणि सांगतो म्हणून नक्की काय ते असं.
हं. हं.
तर पंधरा दिवस गेले, वीस दिवस गेले, भाऊचा कॉल नाही आला, रिस्पॉन्सच नाही आला, काहीच नाही.
नाही, काहीच नाही, काहीच म्हणजे तिकडनं काही रिस्पॉन्स नाही आला.
मग म्हणजे पप्पा, मी, काजल आम्ही इकडे आणि भाऊ आणि वहिनी कल्याणला असं. तर असं भाऊ माझ्याशी बोलत होता पप्पांच्या, पप्पांना काहीच माहिती नव्हतं, अजून पण पप्पांना काहीच माहिती नव्हतं. तर मग तसं सगळं चालू होतं आणि मग चालू असताना काजलची डिलिव्हरी आली. काजलची डिलिव्हरी आली, मग आम्ही सगळेजण एकत्र आलो, भाऊ, वहिनी, मी आणि पप्पा सगळेजण एकत्र आलो. काजलची डिलिव्हरी झाली, माऊ झाली. तर माऊ झाल्यानंतर म्हणजे आमचा आनंद आनंद तुम्हाला सांगितलं की आमचा तिघांचा फोकस काजलच्या प्रेग्नन्सीवरती होता. खूप आम्हाला आनंद झाला, खूप आनंद झाला माऊ झाल्यानंतर. तर मी माऊला असं घेतलं आणि माऊला नाव पण नव्हतं ठेवलं तेव्हा. मला असं वाटतं माऊ दोन दिवसाची का एक दिवसाचीच होती आणि त्याच्या हातात दिली. हे बघ म्हटलं माऊ, बाळाला घे. तर तो मग पहिला शब्द बोलला म्हणजे घेऊन मम्मा आणि माऊ. तर त्यापासून माऊचं नाव माऊ पडलं असं. तो माऊ म्हणजे मम्मा माऊ बोलला. आणि मग माऊचा जन्म झाला. मग जन्म झाल्यानंतर काजल, आम्ही काजल सासरी गेली होती त्यावेळेस. तर खरं कारण घरात आम्हाला मला एवढं करायला येत नव्हतं लहान बाळाचं, किंवा वहिनीला नव्हतं करता येत.
हं.
मग काजलची सासू कशी समजदार आहे, ती काजलची सासू आणि ते तिकडे थांबले, मग म्हणजे सासरी नेलं तिला. तर मग सासरी नेल्यानंतर मग मी तिथेच होती, मला असं वाटतं पंधरा दिवस मी तिथेच होती काजलकडे, काजलच्या सासरी. तर मग असं चालू होतं. मग भाऊ, मी, वहिनी आणि तिथे गणेश पण नव्हता, फक्त आम्ही चौघजणच बसलेलो होतो तिथे. तर परत विषय निघाला विशालचं, याचा विशालचा विषय निघाला. तर मी म्हटलं भाऊ काय करायचं आहे, मी स्वतःच बोलले तेव्हा, भाऊ काय करायचं आहे, कधी करायचं आहे. तर मला भाऊने तिथं बोलला तुझा जन्मदाता जिवंत आहे ना, त्याला विचार काय करायचं ते, मला विचारू नको. मी मी तुझा अधिकार म्हणजे माझा एवढा काय तुझ्यावरती अधिकार नाही आहे. तू पप्पांना विचार, तुझा जन्मदाता जिवंत आहे, तू त्याला विचार. त्यांचा जर होकार आला, ते जर तुमचं करणं करून देण्यासाठी तयार असेल तर मला काही प्रॉब्लेम नाही आहे मग, असं असं बोलले.
हं.
मग काय करू मला काही समजत नव्हतं, काय करू काय समजत नव्हतं. काजलची डिलिव्हरी झाली, काजलला तिचे मिस्टर घेऊन गेले तिच्या तिच्या घरी, बरोबर.
हं.
भाऊ भाऊ पप्पांना म्हणजे भाऊ वहिनी कल्याणच्या घरी, मी आणि पप्पा तिथे राहून काय करणार असं. आणि भाऊ तर माझ्याशी बोलत नव्हता. मग पप्पांना मी पप्पांना सांगितलं पण नाही या सगळ्या गोष्टी, काहीच नाही सांगितलं पप्पांना. मग मी तेव्हा माझा भाऊ जेव्हा बोलला ना की तुझा जन्मदाता आहे, तू जन्मदात्याला विचार, तुझं पप्पा जर तुझे करून द्यायला तयार असेल तर मग आम्हाला काय प्रॉब्लेम नाही आहे. मग मी म्हटलं ठीक आहे चालेल, मग काही टेन्शन नाही म्हटलं, माझ्या जन्मदात्याशी मी बोलेल आणि घेईल करून मग माझं मी, है ना विशाल, असंच. आणि ही चॅटिंग मी रात्री विशालला, मग मला पण कुठेतरी वाटलं की काय म्हणून नाही करू देणार हे मला माहिती होतं, आणि का नाही करू देणार ते पण मला माहिती होतं. एकतर कास्टचा प्रॉब्लेम, आणि माझ्या घरामध्ये, माझ्या खानदानीमध्ये किंवा माझ्या पूर्ण फॅमिलीमध्ये माझ्या चार आत्या, माझ्या मावशा, त्याच्यानंतर अजून सगळे नातेवाईक A to Z, love marriage कुणाचंच झालेलं नाही विशाल. आमच्या फॅमिलीमधनं लव्ह मॅरेज हा प्रकार अजूनही झालेला नाही आहे. त्यामुळे मला मान्य होतं की हे लोक स्वीकारणारच नाही किंवा हे लोकांचा नाकार येईल हे मला पहिल्यापासूनच माहिती होतं. आणि ही गोष्ट मला माहिती होती म्हणूनच मी पाऊल टाकण्यासाठी एवढी घाबरत होते. प्रत्येक गोष्टीत विचार करायचे, नाही नाही नाहीच करायचे. पण मग तेव्हा मी माऊ झाल्यानंतर मग मी माझा निर्णय घेतला, सगळ्याची लाईफ सेट आहे म्हटलं, भाऊ लाईफ सेट झाला, लाईफ सेट होईल भाऊची. आणि पप्पांना तर काय म्हटलं, वहिनी वहिनी भाऊ तर पप्पांना सोडणार नाही, ते तर व्यवस्थित सांभाळून घेतील. त्यांचं त्यांचं एक फॅमिली तिकडे सेट झालेली आहे. काजलची फॅमिली मुलगी झाली म्हणजे काजलचं पण सेट झाली, फक्त मीच अडकलेली म्हटलं, मी पण माझं लाईफ सेट करू शकते म्हटलं. आणि माझ्यासमोर तर विशालसारखा मुलगा आहे जो मला लाईफ टाईमसाठीच सांभाळायला तयार आहे, माझी काळजी करतो, माझ्यावर प्रेम करतो, आणि प्लस तर त्याच्या घरचे पण आहेत आता त्याच्यासोबत, माझ्यासोबत. मग मी कशाला कोणाचा विचार करत बसू म्हटलं जास्त, ना विशाल?
बरोबर, एकदम बरोबर.
मी कशाला कुणाचा विचार करत बसू जास्त, मी का कुणाला घाबरते, मी कशासाठी घाबरत बसू मग. ठीक आहे म्हटलं, माझा निर्णय घेण्यासाठी मी मोकळी आहे. मग असं करून झालं.